नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, ST महामंडळात एकवीस हजार पदे लवकरच भरणार. प्रवाशांना अडचणी जाणून घेण्यासाठी राज्यातील प्रत्येक बस स्थानकात तक्रार पेटी बसवण्यात येणार असून प्रवाशांनी एस टीचे प्रशासन सुधारण्यासाठी सूचना कराव्यात, असे आवाहन राज्य परिवहन महामंडळाने नूतन अध्यक्ष जीवनराव गोरे यांनी पत्रकार परिषदेत केले होते. कामगारांच्या हिताचे निर्णय घेण्याबरोबर लवकरच एकवीस हजार कर्मचाऱ्यांची भरती करण्याचे सूतोवाचही त्यांनी केले. गोरे यांनी गुरुवारी सायंकाळी अध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला. त्यानंतर शुक्रवारी उस्मानाबादमधील एस टीच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. सायंकाळी विभागीय कार्यालयात पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी विभाग नियंत्रक प्रदीप खोबरे उपस्थित होते. गोरे म्हणाले, नव्याने कारभार हाती घेत आहे, त्यामुळे जनतेला प्रश्न जाणण्यासाठी प्रत्येक बसस्थानकात आणि आगारात तक्रारपेटी बसवण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे स्वच्छता, वक्तशीरपणा, ब्रेकडाऊन आणि अपघात या चार प्रश्नाकडे प्राधान्य लक्ष देणार आहे. कार्यकारी संचालकाकडून ST महामंडळाच्या मूळ समस्या जाणून घेतल्या आहेत. एस टीला आर्थिक स्थैर्य मिळवण्याची गरज आहे. शासनाकडे सवलतीच्या प्रवासाचे सोळाशे कोटी रुपये थकले आहेत. मित्रांनो, ही रक्कम उपलब्ध करण्यासाठी पाठपुरावा करू असे राज्यातील बी ओ टी तत्वावरील टोल नाक्यावर वर्षाला एकाहत्तर कोटी खर्च येतो. हा खर्च वाचवण्यासाठी टोलमध्ये सूट मिळावी यासाठी प्रयत्न करण्यात येत होते. अपुरेशा मनुष्यबळामुळे काही अडचणी येत आहेत. त्यामुळे राज्यात ST कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया हाती घेण्यात आली होती. एम के सी एल मार्फत एकवीस हजार पदे भरण्यात येणार होती. मित्रांनो, या भरती संदर्भात बोलू इच्छितो की ही भरती आता दोन हजार चोवीसमध्ये मार्च महिन्यात एकवीस हजार पदांची भरती होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला या भरतीबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी अजून काही अपडेट आलेले नाही, पण जसे अपडेट आले की आपल्या चॅनलवर तुम्हाला कळविण्यात येईल. तुम्ही त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट आल्यास तुम्हाला आपल्या चॅनलवरून ते कळेल. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवणे गरजेचे आहे. धन्यवाद.